श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, हे बघा, हे माझं शेत. आमच्या शेतात सोयाबीन पेरलेलं आहे. आमच्या भागात प्रामुख्याने सोयाबीनचे पीक जास्त प्रमाणात घेतले जाते. श्रावण महिना सुरू आहे. बघा, सर्वत्र हिरवळ पसरलेली आहे. जणू पृथ्वी मातेने हिरवीगार साडी नेसून हिरव्या रंगाचा साज शृंगार केलेला आहे. आमची शेतमावली बघा कशी छान हिरवीगार दिसते. बघा, मला हवं होतं बेलपत्र, शमीपत्र आणि पांढऱ्या रंगाची, निळ्या रंगाची गोकर्णाची फुले आणि त्यासोबत दुर्वा हव्या होत्या. बघा, भोलेनाथांना अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तू आणि श्रावण महिना सुरू आहे. मग पूजेत बेलपत्र, शमीपत्र, गोकर्णाची फुले तर असायलाच हवीत. म्हणून मी आज शेतात आली आहे. म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करूयात, गप्पा करूयात आणि शमीच्या फुलांचा उपायसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. बघा मैत्रिणींनो, शमीचं झाड, बेलपत्राचं झाड आणि गोकर्णाची फुले आमच्या शेतातच आहेत. त्यामुळे माझ्या रोजच्या पूजेत ह्या सर्व वस्तू असतातच. शमीचे फुलेसुद्धा असतात. तर चला तुम्हाला शमीचे झाड दाखवते. बघा, या बेलाच्या झाडाखाली मी प्रत्येक शिवरात्रीला पार्थिव शिवलिंगाचे पूजन करते. बेलाच्या झाडाखालचीच माती घ्यायची आणि बेलाच्या पानावर पार्थिव शिवलिंग बनवून ठेवायचं आणि पूजा करायची. याचं पुण्य अनंत पटीचं असतं. जेवढे पान म्हणजे बेलपत्र झाडाला लागलेले असतात तेवढे पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळतं. तर बघा ताई, कशी करायची पूजा? आपण पार्थिव शिवलिंग करायचं, पंचोपचार पूजा करायची आणि तुपाच्या दिव्याने आरती करायची. जोपर्यंत तुपाचा दिवा शांत होत नाही तोपर्यंत श शिवलिंग तसंच ठेवायचं, पार्थिव शिवलिंग. जेव्हा दिवा शांत होईल, शिवा दिवा शांत झाल्यानंतर आपल्याला पार्थिव शिवलिंग विसर्जन करायचं, म्हणजे त्यावरती जल अर्पण करायचं. तर बघा, मी तुम्हाला सांगू इच्छिते ताईंनो, तुमच्या अंगणात थोडी जरी जागा असेल तर अवश्य बेलाचं रोप लावा. माझ्या अंगणातले तुम्ही बघितले आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये बेलाचे किती उपाय शिवमहापुराणामध्ये सांगितलेले आहेत हेही आपण ऐकलं आहे. बेलपत्र शिवजींना अतिशय प्रिय आहे आणि बेलाचं झाड हे औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. आणि त्याचसोबत आपल्याला शमीचं झाडसुद्धा अंगणात कुंडीमध्ये लावलं तरी चालेल. शमीचं झाड अंगणात लावल्यास यशप्राप्ती मिळते. शमीपत्राचे किती उपाय सांगितले आहेत, फुलां फुलांचं किती महत्त्व आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जिथे शमीचं झाड आहे तेथे माता लक्ष्मी अखंड स्थिर होतात, कारण शमीच्या वृक्षाला लक्ष्मीवर्धक वृक्ष म्हटलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे पाच उपाय सांगणार आहे. आवर्जून हे उपाय तुम्ही करा, खूप अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहे, तुम्ही करून बघा. बघा काय होतं, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट तर आपल्याला करावेच लागतात, पण त्या केलेल्या कष्टाला नशिबाची साथ मिळायला हवी ना. म्हणजे आपण एखादं काम हातात घेतलं की बघा त्यात किती अडचणी येतात, की असं का होत असेल असं आपल्याला वाटतं. तर जेव्हा आपल्याला नशिबाची साथ मिळेल तेव्हा हे काम जे आपण हातात घेतलेलं आहे ते पटापट होतात, काही अडथळा न येता. शत्रू असेल तोही शांत होतो, त्याच्या मनातील आपल्याविषयीची वैर भावना कमी होते.
तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा आणि स्वतः अनुभव घ्या. मी तुमच्यासोबत शेअर करते, तो प्रत्येक उपाय मी स्वतः करते, मग तुमच्यासोबत शेअर करते. बघा, जीवन खूप कठीण आणि कष्टमय आहे. कुणी आपल्याला सुख असं वंजडीत आणून देतं काय? नाही. आपल्याला कष्ट करून, प्रयत्न करून सुख मिळवावं लागतं. तर आपल्याला हे उपाय करायचे आहेत. असो, तर चला उपायाकडे वळूयात. उप पहिला उपाय बघा, घरात तुमच्या घरात कुणी सतत आजारी पडत असेल, दवाखान्यामध्ये उपचार केले तरी पुन्हा पंधरा दिवस झाले की महिना झाला की आजारी, असं जर तुमच्यासोबत होत असेल तर हा उपाय नक्की करा. शमीचं फूल आणि एक तांब्या भरून पाणी घेऊन शिवमंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर शिवपिंडीवर जल अर्पण करायचं आणि शमीचं फूल नीळकंठेश्वर महादेव म्हणून अर्पण करा आणि शिवपिंडीवरचे चरणामृत म्हणजे तीर्थ त्या तांब्यामध्ये घ्या आणि घरी या. घरी आल्यानंतर आजारी व्यक्तीला नीळकंठेश्वर महादेवाचे स्मरण करून तीर्थ प्यायला द्या आणि थोडं अंगाला लावायचं आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा अनुभव नक्की येईल. उपाय नंबर दोन, दुसरा, महिन्याच्या प्रत्येक शिवरात्रीला प्रदोष काळामध्ये शमीचे फूल शिवपिंडीवर अर्पण करायला सुरुवात करा. बघा, कसलीही गरिबी असू देत, अगदी रोडवर छोटंसं तुमचं दुकान असेल, तुम्ही कुठेतरी छोटंसं काम करत असाल, सतत पैशांच्या समस्या असतील, अडचणी असतील, तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. माता लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरात झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही नक्की करून बघा हा उपाय. तिसरा उपाय, घरात पैसा येत नाही, आला तर टिकत नाही, याना त्या कारणाने खर्च होतो, वायफळ खर्च जास्त प्रमाणात होतो, तर अशाने गरिबी यायला वेळ लागत नाही. असं होऊ नये, अलक्ष्मी घरात येऊ नये, माता लक्ष्मीचा घरामध्ये प्रवेश व्हावा आणि घरात संपदा, वैभव, धनधान्य यावं असं वाटत असेल तुम्हाला, जर असं वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. काय करायचं, हातात शमीचं फूल घ्यायचं आणि शिवमंदिरामध्ये जायचं. सुरुवातीला शिवपिंडीवरती जल अर्पण करायचं आणि बाहेर नंदी महाराज असतात तिथे येऊन बसायचं आणि एकशे आठ वेळा मृत्युंजय मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती देते, तो तुम्ही बघू शकता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मृक्षीयमामृतात्. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि हे फु फूल जे तुम्ही तुमच्या हातामध्ये शमीचं फूल आहे ते फूल शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, तर हा उपाय तुम्ही नक्की करा, खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. आता उपाय नंबर चार, तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी जसं जमेल तसं तुम्हाला हा पॉवरफुल शिवजींचा मंत्र आहे, तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा रोज जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्री वर्धनाय नमः, ओम श्री वर्धनाय नमः.
तर वर्धनाय म्हणजे वृद्धी होणे, म्हणजे धनवृद्धी होणे, धनात वाढ होणे, घरामध्ये बरकत येणे. तर तुम्ही नक्की या मंत्राचा जप करा. आता उपाय नंबर पाच आणि शेवटचा, मंदारचे फूल म्हणजे रुईचे फूल आणि शमीच्या वृक्षाला महादेवांनी वर दिलेला आहे की जो शिवभक्त मंदारचे फूल आणि शमीचे फूल किंवा शमीपत्र माझ्या शिवपिंडीवरती अर्पण करेल त्याला हजारो अश्वमेध यज्ञाचे स्नान घडेल. तर मैत्रिणींनो, या उपायांपैकी तुम्हाला जो जमेल तो उपाय तुम्ही नक्की करा. हे उपाय तुम्ही सोमवार, प्रदोष, शिवरात्री या दिवशी करावेत. याची शीघ्र फलश्रुती तुम्हाला मिळेल. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथे संपवते. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.